आज 6 जानेवारी 2026, वार मंगळवार आणि या दिवशी वर्षातील पहिली संकष्टी चतुर्थी आलेली आहे. विशेष बाब म्हणजे योगायोगाने या पहिल्याच संकष्टीला अंगारक योग निर्माण झालेला आहे. जेव्हा चतुर्थी तिथी मंगळवारी येते तेव्हा तिला अंगारकी चतुर्थी असं म्हणतात. संकष्टी चतुर्थीला अंगारक योग येणे हे अत्यंत दुर्मिळ मानलं जातं आणि म्हणूनच ही तिथी खूप शुभ आणि महत्त्वाची आहे.
प्रत्येक
महिन्यातील चतुर्थी ही गणपती बाप्पांना समर्पित असते. सध्या पौष महिना सुरू असून पौष महिन्यातील संकष्टी चतुर्थीला तीळ संकष्टी असंही म्हटलं जातं. या दिवशी गणपती बाप्पांची पूजा करताना तिळाचा विशेष वापर केला जातो. गणपती बाप्पांसोबतच या दिवशी चंद्रदेवाची पूजा देखील केली जाते, कारण चंद्राचं स्थान आपल्या जीवनात फार महत्त्वाचं आहे. असं म्हणलं जातं की अंगारकी चतुर्थीला व्रत केल्याने वर्षभरातील सर्व संकष्टी चतुर्थीचं पुण्यफळ प्राप्त होतं. या दिवशी गणपती तत्व पृथ्वीवर इतर दिवसांच्या तुलनेत 1000 पटीने कार्यरत असतं. त्यामुळे या दिवशी केलेले उपाय आणि प्रार्थना लवकर फलदायी ठरतात. म्हणूनच आज अंगारकी चतुर्थीला एक अतिशय सोपा पण प्रभावी उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. पूर्ण उपवास करता आला नाही तरी चालेल, पण गणपती बाप्पांच्या कानात मनापासून बोललेले शब्द खूप प्रभाव दाखवतात. असे मानले जाते की 2 शब्द श्रद्धेने बोलले तर बाप्पा भक्तांची इच्छा नक्की पूर्ण करतात. हा उपाय तुम्ही दिवसभरात कधीही करू शकता, सकाळी, दुपारी किंवा संध्याकाळी, अगदी रात्रीपर्यंत सुद्धा. शक्य असेल तर गणपती बाप्पांच्या मंदिरात जाऊन हा उपाय करा, कारण मंदिरात सकारात्मक ऊर्जा अधिक प्रमाणात असते. पण गर्दीमुळे किंवा वेळेअभावी मंदिरात जाता आलं नाही तरी घरी गणपती बाप्पांसमोरही हा उपाय नक्की करता येतो. आज सकाळी लवकर उठून स्वच्छ स्नान करा, स्वच्छ कपडे परिधान करा आणि देवघरात गणपती बाप्पांची मनापासून पूजा करा. मूर्तीवर पाणी किंवा पंचामृताने अभिषेक करताना ओम गणगणपते नमः हा मंत्र जप करा. त्यानंतर बाप्पांना दुर्वा, जास्वंदीचं फूल, चंदन आणि नैवेद्य अर्पण करा. आरती झाल्यानंतर शांत मनाने बाप्पांच्या उजव्या कानात मोरया हा शब्द बोलून तुमची इच्छा सांगा. मोरया या शब्दाला फार मोठं धार्मिक महत्त्व आहे. मोरया गोसावी हे गणपती बाप्पांचे परमभक्त होते आणि त्यांच्या भक्तीमुळेच आज आपण गणपती बाप्पा मोरया असा जयघोष करतो. म्हणूनच अंगारकी चतुर्थीला बाप्पांच्या कानात मोरया म्हणत इच्छा व्यक्त केली तरच ती नक्की पूर्ण होते असं मानलं जातं. याशिवाय घरात सतत वाद, भांडण, मुलांचा हट्टीपणा किंवा मन शांती नसेल तर हिरव्या वेलचीचा एक छोटासा उपायही या दिवशी खूप प्रभावी ठरतो. श्रद्धेने केलेला हा उपाय घरात सकारात्मकता निर्माण करतो आणि अडचणी दूर करतो.
मंडळी, हे 2 उपाय अंगारकी चतुर्थीच्या दिवशी मनापासून करा. गणपती बाप्पा विघ्नहर्ता आहेत, ते अडचणी दूर करतात आणि जीवनात सुख समृद्धी आणतात. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत नक्की शेअर करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.